नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी आपण के वाय सी केलेली आहे. वेळोवेळी अपडेट येत आहे की के वाय सी करा, के वाय सी करा, आपले हप्ते बंद होणार आहेत असं आपण काय करत आहे, ऐकत आहोत शासनाकडून पण असं काही माहिती येत आहे. त्यामुळं ज्यांचे हप्ते बंद पडलेले आहेत अशाने सुद्धा काय केलेले आहे, घाई गडबडीने के वाय सी केलेली आहे. आणि ज्यांचे हप्ते रेग्युलर आहेत ते सुद्धा काय करतात, घाई करून त्यांनी काय केलेलं आहे, स्वतःची के वाय सी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते केलेलं आहे. कारण के वाय सीचं जे सर्व्हर आहे ते रात्री एकचे चार आसपास काय होतं चालतं, कारण दिवसा व्यवस्थित चालत नाही, कारण त्यांना झटणारे भरपूर लोक आहेत. त्यामुळं के वाय सीचं सर्व्हर खूप स्लो चालू आहे. पण ज्यांनी के वाय सी केलेली आहे, यशस्वीरित्या झालेली आहे त्यांचं, त्यांनी मग ते बघायची कशी की आपली के वाय सी झाली तर झाली का नाही झाली का रिजेक्ट झाली. तर काय करायचं आहे, तुम्ही जशी पहिल्यांदा प्रोसेस केली आहे त्याच तशाच पद्धतीने काय करायचे आहे, प्रोसेस करायची आहे. कारण के वाय सीला जशी प्रोसेस केली तशीच आधार नंबर वगैरे, नंतर कॅप्चा टाकायचा आहे, त्यानंतर व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय करल्यानंतर मग तिथं तुम्हाला काय होणार आहे, तिथं नो समोरच नोटीस बोर्डवर दिसणार आहे की ऑलरेडी काय झालेली आहे, already K Y C done असं येणार आहे. असं आल्यानंतर मग आपण समजायचं आहे की काय झालेलं आहे, आपली के वाय सी यशस्वीरित्या झालेली आहे. काहींचं रिजेक्ट पण येत आहे, त्यांना काही त्यांची अडीअडचण असतात आहे का नाही, ते पात्र नसतात अशांचं येतं आहे, पण रिजेक्ट थोड्या लोकांचं येतं आहे. आणि ज्यांची K Y C already done असं आलं म्हणजे तुमची के वाय सी झालं असं काय करायचं आहे समजा. तुम्ही काळजी करायची नाही की येणारे हप्ते तुम्हाला काय होणार आहेत, सुरळीत चालू राहणार आहे, तर हप्त्याला काहीही अडचण येणार नाही. ज्यांचे बंद पडलेले हप्ते होते त्यांनासुद्धा हप्ते काय झालेले आहेत, वितरित झालेले आहेत, आणि ज्यांचे चालू होते त्यांनासुद्धा हप्ते चालू राहणार आहेत. तर मग तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा जशी के वाय सी करता की पी आधार नंबर टाकून व्हेरीफाय केलं तर तसंच पद्धतीने झाली का नाही झाली ही सुद्धा पाहण्यासाठी तीच प्रक्रिया आहे. आणि त्याच हिशोबाने तशाच पद्धतीने काय करायचे आहे, चेक करायची आहे आणि पाहायचं आहे आपली के वाय सी झाली का नाही. आधार नंबर टाकल्यानंतर, कॅप्चा टाकल्यानंतर, व्हेरीफाय केल्यानंतर तिथं काय होणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे की already K Y C done, म्हणजे ह्या नंबरची के वाय सी काय झालेली आहे, अगोदरच झालेली आहे, आता के वाय सी करायची गरज नाही. मग त्यामुळं मग कोणीही काळजी करायची नाही. तसं दाखवत असेल तर आपली के वाय सी काय झालेली आहे, शंभर टक्के झालेली आहे. हप्ते वगैरे आपले चालू राहणार आहेत, तर हप्त्याला वगैरे काहीही अडचण येणार नाही. सुरळीत हप्ते आपले काय होणार आहेत, पडणार आहेत. ज्यांची के वाय सी नाही झाली त्यांचीसुद्धा काय होणार आहे, तर हप्ते पडणार आहेत. तर दोन महिन्याच्या कालावधीत आपण काय करायचे आहे, के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. दोन महिन्याचा कालावधी जो दिला तो साठ दिवसाचा, त्यानंतर जर टाईम वाढला के वाय सीचा तर आहे, नाही तर नसताना के वाय सी करणाऱ्याचे हप्ते काय होणार आहेत, फिक्स शंभर टक्के बंद होणार आहेत. त्यामुळं पूर्ण वेळेत पूर्ण आपली के वाय सी काय करायची आहे, करून घ्यायची आहे. धन्यवाद.